ही निवडणूक तशी नाहीये, ही निवडणूक नरेंद्र मोदी वर्सेस rahul gandhi अशी निवडणूक आहे.
आणि या निवडणुकीमध्ये कुठेतरी आघाडीकडनं वारंवार हे करण्यात येते की आमचं घर फोडलं, मग नंतर सुनेत्राताईंचा राजकारणामध्ये संसदेत जाण्याचा अनुभव नाहीये, त्या भाषण कसं करणार, असे अनेक मुद्दे उपस्थित केले जात आहेत वारंवार.
ह्यामध्ये ज्यावेळेस कुणी पहिल्या वेळेस उभं राहतं त्यावेळेस त्यांना कुठलाच अनुभव नसतो. तुम्हाला उद्या जर खासदारकीची संधी कुठल्या पक्षाने मिळाली तर अनुभव केव्हा येईल? ज्यावेळेस संधी मिळेल तेव्हा. हे ajit pawar तुमच्याशी बोलतो, 91ला मलाही काही अनुभव नव्हता. मलाही मी भाषण पण तिथं दगडूशेठ हलवाईला पहिलं भाषण मी त्यावेळेस केलेलं होतं. त्यामुळे त्यामध्ये कुठल्याही परिस्थितीत पहिली ज्यांची वेळ असती त्यांची पाठी कोरीच असते, त्यांना अनुभव नसतो. अनुभव तुम्ही संधी दिल्यानंतर येत असतो.
दादा, तुमचा एक अंदाज काय आहे? कारण आता बरेचसे लोक जे होते आजूबाजूच्या ह्याच्यातले, जसं विजय बापू शिवतारे असतील, हे सगळे जोडले गेलेले आहेत. त्यामुळे प्रचार आणि विजय याच्या दिशेने पावलं जी आहेत ती सोपी झाली थोडी.
एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस साहेब आणि बाकीच्या सहकाऱ्यांनी जे काही वेगवेगळ्या तालुक्यातले तिथले स्थानिक अडचणी होत्या त्या दूर करण्याच्या करता सगळ्यांनीच लक्ष घातलं आणि त्याच्यातून सगळे भाजप, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, RPI गट, आठवले साहेब असे सगळेजण ते वेगवेगळ्या पद्धतीने तिथं कामाला लागले आणि आता बहुतेक ठिकाणी व्यवस्थितपणे काम सुरू झालेलं आहे. अजून कुठला एखाद दुसरा असेल तर तिथं पण दुरुस्त करण्याचे आम्ही निश्चितपणे प्रयत्न करू.
दादा, काल एक तुम्ही विधान केलं होतं की निधी द्या, निधी देतो, कचाकच बटन दाबा, त्याच्यावर ट्रोल केलं जात आहे.
महायुतीचे किती
मला तुम्हाला एक माहिती आहे, काहींच्या जाहीरनाम्यामध्ये आहे की आम्ही महिलांना इतके इतके लाख रुपये देणार.
दादांनी आचारसंहितेचा भंग केला असता.
कुणी तुम्ही जरी उद्या उभा राहिला तर तुम्हाला डेव्हलप माणूस कशाला उभा राहतो? विकास करण्याच्या करता. विकास कसा होतो? निधी दिल्यानंतर. त्याच्यामुळं मी rahul gandhiंचं ते ऐकलं क्लिप की त्यांनी सांगितलं की तुमच्या प्रत्येकाच्या अकाउंटला लाख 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 रुपये पडतील असं काहीतरी त्यांनी केलेलं होतं. म्हणून मी आपल्या ग्रामीण भागात ती सभा होती. मी ज्यावेळेस शहरी भागात सभा करतो त्यावेळेस माझे उच्चार, माझे वापरणारे शब्द वेगळे असतात. त्या अवघ्या 100, 125, 150 डॉक्टरांची मिटिंग होती आणि त्याच्यात म्हणलं किंवा तुम्ही हे करा, निधी द्या, कचा कचा बटन दाबा, आम्ही त्या ठिकाणी निधी देऊ. शेवटी निवडून आल्यावरच माणूस निधी देऊ शकतो ना.
दादा, अजून तुमचं विधान होतं द्रौपदी सारखं.
दादा, द्रौपदी सारखंच
रोहित पवारांनी
नाही, त्याला ऐका ना, त्या द्रौपदीच्या संदर्भात एवढं खूप महत्व द्यायचं कारण नाही.
नेमकं काय होतं ते?
मध्ये एक सर्वे आला होता मागे, 1000 मुलांच्या मागे एका जिल्ह्यामध्ये 720 का 690 मुली जन्म घेत होत्या. तर म्हणून मी आपल्या गमतीनं म्हणलं की बाबा त्या काळामध्ये तसं झालं होतं, तशी वेळ येऊ नये. आपण बॅलन्स साधला पाहिजे आणि स्त्रीभ्रूण हत्या केली नाही पाहिजे. तुम्ही काय करता ते तुम्ही म्हणजे तुम्ही नाही, ते आमच्या अपोजिटवाले जे मीडियाचं काम बघतात, सोशल मीडियाचं, ते पहिलं कट करतात, हे कट करतात आणि तेवढीच क्लिप दाखवतात. पण त्याच्या
दादा, ajit पवारांनी आपल्यावर आरोप केला की
दादा, तुमचं वक्तव्य हलकं होतं, मात्र जितेंद्र आव्हाड यांनी ते फारच सिरियस घेतलंय. ते म्हणतायत दादांच्या डोक्यात जी घाण होती ती समोर.
ठीक आहे, मला त्याबद्दल तो मोठा माणूस.